पेंशन आणि बोनसचे पैसे थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा. नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. भारत सरकारने नुकतीच कर्मचारी पेन्शन योजना EPS 95मध्ये एक महत्त्वाचा बदल जाहीर केला आहे, जो लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. या नवीन निर्णयानुसार आणि बोनसची रक्कम म्हणून आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. ही डिजिटल क्रांती पेन्शनधारकांसाठी अनेक फायदे घेऊन येत आहे. पेन्शन वितरण प्रक्रियेतील क्रांतिकारी बदल. नवीन व्यवस्थेमुळे पेन्शन वितरण प्रक्रिया वर्ष कार्यक्षम, पारदर्शक आणि वेगवान होणार आहे. यामुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शन मिळवण्यासाठी बँकेत लांब रांगेत उभे राहण्याची गरज भासणार नाही. विशेषतः ग्रामीण भागातील आणि वयोवृद्ध पेन्शनधारकांना यांचा मोठा फायदा होणार आहे. EPS 95 योजनेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये. ही योजना मूळतः EPF सदस्यांसाठी लागू आहे. यामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यांच्या 8.33% रक्कम EPS खात्यात जमा करतो. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नियमित मासिक पेन्शन मिळते. तसेच कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना कौटुंबिक पेन्शनचा लाभ मिळतो. बोनस वितरणातील सुधारणा. नवीन प्रणालीमध्ये बोनस वितरणाची प्रक्रियाही सुधारली जाणार आहे. सण, वार्षिक किंवा विशेष प्रसंगी दिला जाणारा बोनस आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. बोनसची रक्कम पेन्शनधारकाच्या मूळ पेन्शनच्या आधारे निश्चित केली जाते आणि ती नियोजित तारखेलाच वितरित केली जाईल.